शूटिंग का चलो चलो. क्या क्या ये बताओ, ये ये बताओ क्या वो वो बता रहे हो क्या है? क्या तुम इलेक्शन हो गया कुछ ये हैंग फिंग कर रहे क्या?
अरे नहीं नहीं,
नहीं नहीं सर, ऐसा नहीं,
और तो बात बात वो बताओ क्या?
कितना बजे है अभी? ढाई बज तीन बज
दोनों का सेम है ये.
अरे वो दिखाना मैंने
गए.
एक बजे से करते हैं हम लोग.
हमको क्या है तुम्हारा,
हाँ,
लाइव एक बजे से स्टार्ट होता है.
दिखाओ तुम्हारा आईडी बताओ, को- किधर से आ गए तुम?
तुम्हारा आईडी बताओ, आईडी किधर आईडी?
कितने बजे? इतने बजे तुम क्या- तीन बजे गए भैया.
एक बजे एक बजे से स्टार्ट होता है सर.
वो बताओ कितना मोबाइल, इतना मोबाइल क्यों डाल रहे
सात
अरे ये तो कंपनी का नहीं है,
हो तुम?
तो किसका है?
ये टेलीकॉम का ही नहीं है,
हाँ, तो टेलीकॉम कंपनी है ना मेरा,
हाँ, तो वही टेलीकॉम कंपनी है ना.
तो तुम फाइव जी बोल रहे.
तुम इतना मोबाइल,
तो फाइव जी का ही है, टेलीकॉम अपना कंपनी रखा हुआ है.
तो जियो का जियो का टेस्टिंग कर रहे हूँ.
तुम्हारा आधार कार्ड दिखाओ तुम्हारा,
कितना है साउथ
आधार कार्ड मोबाइल में ही.
बताओ बताओ किधर रुका है तुम इधर गांव में? एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ मोबाइल दस, किधर रुका है तुम?
हम लोग बाहर से आए हुए हैं, बाहर से आए हुए हैं,
स्टे किधर किया है तुमने?
इतने दूर का इधर क्या सवाल आता है?
प्लान दिया हुआ है हम लोग का.
नहीं नहीं, बारसी से इधर रेंज ढूंढने का कुछ सवाल नहीं आता है.
सवाल नहीं आपको मतलब
नमस्कार, मी रमेश नागनाथ बारसकर, प्रथम नगराध्यक्ष,
ए, तुम गलत काम मत करो.
अरे नहीं सर,
नहीं नहीं
मोहोळ नगर परिषद.
हम लोग गलत नहीं कर रहे हैं आपको.
ए, हमारा चुनाव हो गया अभी तुम इधर कुछ तो करेंगे
नहीं ये नहीं, ओरिजिनल वाला बता भाई, ओरिजिनल
महाराष्ट्रामध्ये, या भारत देशामध्ये
ओरिजिनल वाला बताओ तुम, नहीं तो मैं तुमको पुलिस स्टेशन
वाला बता.
ई व्ही एम
original ही है.
में तो
मशीनच्या संदर्भात अनेक जणांनी
ये ओरिजिनल नहीं है, डुप्लीकेट है.
जो आया है ना तो वही है.
त्या ठिकाणी हरकती घेतल्या.
ए, तुमको पुलिस अभी कितने बजे गए भैया ये?
त्या संदर्भात अनेक जणांना संशय आहे.
सर, एक बजे काम हम लोग का स्टार्ट होता है.
नहीं नहीं नहीं,
तीन बज गया है, तीन बज
देशभरामध्ये,
तुम गेट आउट यहाँ
गया है, तुम लोग ये गलत काम कर रहे हो.
जगामध्ये अमेरिका असेल, इंग्लंड असेल, ई व्ही एम मशीन त्या ठिकाणी बंद केलेली आहे.
से, तुम जाओ नहीं तो मैं तुमको पुलिस का मतलब कर दूंगा.
बॅलेट पेपरवर मतदान घेतलं
यार
हाँ
जातं आहे, कारण मशीन हॅक होऊ शकते आहे अशा प्रकारचा संशय असताना
काय भानगड आहे
एक सेकंड सर,
या महाराष्ट्रामध्ये दोन हजार
ये? क्या है, कैसा टेस्टिंग
बता नहीं रहा है ना इधर
चोवीस विधानसभेची निवडणूक झाली
ये? कहीं का फोन आ गया तुमको
फोन आया नहीं
कुछ लिखा हुआ दिखाई नहीं है.
आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काल रात्री आम्ही
नो, तो कैसा करते तुम मेरे को बताइए.
जियो का ये जितना रूट दिखा रहा है.
जिथं ई व्ही एम मशीन ठेवलेली आहे
कुछ तो जियो का लैंडमार्क, कुछ तो ट्रेडमार्क बताना चाहिए ना.
त्या ठिकाणी त्या स्ट्रॉंग रूमकडून बाहेर पडत
ए, ये रुको
रास्ता में
असताना, बाहेर पडल्यानंतर
ए तुम रुको रे, ये ये हमारे ताबे में रहने
एक दो तीन चार पाँच, पाँच गो टावर
मोहोळ शहरामध्ये
ये इसका वेरीफाई करने दे.
ठीक ठीक कर लीजिए.
हाँ ये वेरीफाई करने दे, इधर लाओ मोबाइल.
रात्रीचा फेरफटका मारत असताना मोहोळ शहराच्या मशीनचं संरक्षण करण्याच्या जबाबदारीतून फिरत असताना या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या दोन बाहेर खाली थोड्या अंतरावर, एक किलोमीटरचं अंतर असेल, त्या अंतरावर दोन उत्तर प्रदेशचे शिकलेले तरुण त्या ठिकाणी आम्हाला संशयित आढळले. त्यांची चौकशी केल्यानंतर त्यांच्यापाशी सर्व मोबाईल रात्रीच्या तीन वाजता पॅडवर चालू होते आणि त्या सर्व मोबाईलची चौकशी केल्यानंतर आमच्या लक्षामध्ये असं आलं की मोहोळ विधानसभा मतदारसंघाची प्रत्येक फेरी ही चौदा ई व्ही एम मशीनची होणार आहे आणि त्यांच्याकडे चौदा मोबाईल आम्हाला सापडले. ते मोबाईल रात्रीच्या तीन वाजता चालू होते. त्या मोबाईलवर काहीतरी फंक्शन त्या ठिकाणी दिसत होते आणि ते संशय आल्यानंतर आम्ही त्यांना ताब्यात घेतलं आणि या ठिकाणी मोहोळ पोलीस स्टेशनला रात्रीच्या साडेतीन वाजता आम्ही त्यांना हजर केलं. रात्री साडेतीन वाजता मोहोळचे पी आय माननीय सुरेशजी सुरेश कुमार राऊत यांना फोन केला आणि त्यांनी देखील तातडीनं दखल घेतली आणि त्यांना ताब्यामध्ये घेतले, त्यांचे मोबाईल ताब्यामध्ये घेतले. आमचा संशय असा आहे की हे ई व्ही एम मशीन हॅक करण्याच्या इरादाने ते आले होते. निवडणूक आयोगाला देखील आम्ही मागणी करतो की याची सखोल चौकशी झाली पाहिजे. हा विषय फक्त मोहोळ विधानसभा मतदारसंघापुरता नाही, महाराष्ट्रात संबंध देशभराचा विषय आहे आणि याची सखोल चौकशी झाल्यानंतर सत्य बाहेर येईल. फक्त माझी विनंती आहे, निपक्षपाती चौकशी याची व्हावी, अशा प्रकारची निवडणूक आयोगाला या ठिकाणी विनंती.